Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
जो आपल्या इथलचा स्थानिकचा आमदार आहे, त्यानं सकाळी सहा वाजता या तुमच्या भावाच्या घरी शंभर पोलीसवाले पाठवले. माय शंभर पोलीसवाले. किती पोलीसवाले पाठवले? शंभर. माझे घरामध्ये लेकरं झोपलेले, बायको झोपलेली, आई झोपलेली आणि त्या पोलीसवाल्यानं खट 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 दरवाजा वाजवला आणि सर्च वॉरंट दाखवला आणि सगळे पोलीसवाले तुम्हाला सांगतो लेडीज सगळं घरामध्ये घुसले.
हिंगोलीमध्ये नगरपालिकेचं राजकारण जे आहे ते खूपच तापलेलं आहे. इथं भाजप आणि शिवसेनेतला संघर्ष टोकाला पोहोचलाय. भाजप आमदार तानाजी मुटकुळे आणि शिवसेनेचे आमदार Santosh Bangar एकमेकांवरती अगदी तुटून पडलेत. आमदार Santosh Bangar यांनी भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांच्यावरती गंभीर आरोप केलेत. शंभर पोलिसांना धाड मारण्यासाठी घरी पाठवल्याचा आरोप बांगर यांनी केलाय. यावर आता शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन या प्रकरणावर तक्रार करणार असल्याचं सुद्धा सांगून दिले. Santosh Bangar यांनी भाषणात नेमकं काय म्हटलंय ते आधी ऐकूयात.
काल परवा जर बघितलं असेल माहिती तुम्हाला तर आपल्या इथलच्या विरोधकांनी जो आपल्या इथलचा स्थानिकचा आमदार आहे त्यानं सकाळी सहा वाजता या तुमच्या भावाच्या घरी शंभर पोलीसवाले पाठवले. माय शंभर पोलीसवाले. किती पोलीसवाले पाठवले? शंभर. माझे घरामध्ये लेकरं झोपलेले, बायको झोपलेली, आई झोपलेली आणि त्या पोलीसवाल्यानं खट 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 दरवाजा वाजवला आणि सर्च वॉरंट दाखवला आणि सगळे पोलीसवाले तुम्हाला सांगतो लेडीज सगळं घरामध्ये घुसले. मी त्यांना म्हणलो, अरे बाबा काय चाललंय काय? हमारे पास कोर्ट का वारंट है बोले, तुम्हारे घर की चेकिंग करने की है. आता तुम्ही सांगा, एका आमदाराच्या घराची जर माय हे चेकिंग करत असतील कोणाच्या सांगण्यावरून, तर सर्वसामान्य माणसाचं काय आहे याचा मला उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. कशामुळं? तर या ठिकाणी या हिंगोली शहरामध्ये हे जे शिवसेनाची फळी मी उभी केली, त्याचं म्हणणं आहे की तुम्ही ही उभी करायची नाही, आम्हालाच उभं राहू द्या आणि आम्हालाच निवडून द्या. अरे लोकांनी तुम्हालाही निवडून दिलं असतं, तुम्ही जर चांगलं काम केलं असतं, तुम्ही जर कुठे एखाद्या अड्ड्यावर जर सापडले नसते तर या मायबाप जनतेने तुम्हाला सुद्धा तळ हातावरच्या फोडासारखं वागवलं असतं. ध्यानात ठेवा. हे Santosh Bangar चुकीचं कधीच करत नाही माय. मी जे बोलतो ते अंतःकरणातून बोलतो. या संतोष बांगरनं गरिबी बघितलेली आहे की गरिबी काय असती. आणि काल माझ्या घरामध्ये तुम्हाला घुसल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, कपडे, माझं फ्रीज, फ्रीज ओ फ्रीज जिथं तुम्हाला सांगतो की आपण वस्तू सडू नये, चांगल्या राहावा, भाजीपाला, दूध त्या ठिकाणी आपण ठेवतो, ते फ्रीज सुद्धा उघडलं आणि त्या फ्रीज मधलं सगळं सामान तुम्हाला सांगतो की बाहेर काढलं. हे जर अत्याचार तुमच्या भावावर होत असेल तर मला वाटतंय ही मायबाप जनता त्याचा वचपा घेतल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा.
आता Santosh Bangar यांच्या समर्थनात शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार असल्याचं सांगितलंय.
याची गंभीर दखल माननीय eknath shinde साहेबांनी घेतलेली आहे. आज स्वतः मी Santosh Bangar यांच्या आईशी भेटलोय, त्यांच्या कुटुंबियाशी भेटलेलो आहे आणि एखाद्या गुन्हेगाराच्या अतिरेक्याच्या घरावर ज्या पद्धतीनं पोलीस चाल करून जातात त्या पद्धतीनं पोलीस गेलेले आहेत सकाळी पाच साडेपाच वाजता. त्यामुळे बांगर कुटुंबीय अतिशय भेदरलेलं आहे. राम कदम नगरसेवक, त्यांच्याबरोबरचे वीस पंचवीस पदाधिकारी कार्यकर्ते यांच्याकडे सकाळी सहा वाजता जशा इन्कम टॅक्सच्या किंवा ईडीच्या रेड होतात अशा पद्धतीनं या रेड झालेल्या आहेत. निश्चित आमदार पद एक संवैधानिक पद आहे, त्याला कॉन्स्टिट्युशनल एक दर्जा आहे आणि अशा व्यक्तीच्या घरामध्ये जर आपल्याला झाडाझडती घ्यायची असेल तर विधानसभा अध्यक्षाची आपण परवानगी घ्यावं लागते. विधानसभा अध्यक्षाच्या कार्यालयामध्ये मी संपर्क साधला असता अशी कुठल्याही प्रकारची परवानगी पोलिसांनी घेतलेली नाही. मग पोलीस कुणासाठी काम करतायत, स्थानिक लोकप्रतिनिधीच्या दबावाखाली काम करतायत का काय, हा सुद्धा माझा प्रश्नचिन्ह पोलिसांना आहे. ज्या ज्या पोलिसांनी आतताईपणा केला असेल निश्चित येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये हक्कभंग समितीकडे आम्ही जाऊ आणि त्यांच्यावरती हक्कभंग आणल्या जाईल आणि त्या पोलिसांवर निलंबन करण्याची कारवाई करण्यात यावी अशी मागणी माननीय मुख्यमंत्र्यांकडे आम्ही करणार आहोत.
आता या सगळ्या प्रकरणावर तानाजी मुटकुळे यांनी सुद्धा भाष्य केलंय. तानाजी मुटकुळे यांनी भाषणात काय म्हटलंय ते सुद्धा ऐका.
त्याच्या घरच्या पोरांना रुमाल टाकणं की बा तू प्रवेश झाला. आता आज ते एक नवीनच बाबूरावजी मला बातमी सांगितली की माझ्या दुकानावर जातात आणि माझ्या डोक्यावर हात ठेवा म्हणून आपले कळमनुरीचे आमदार माझ्या डोक्यावर हात ठेवा असं म्हणून आपल्या हातानं त्या माणसाचा हात डोक्यावर घ्याले आणि घाला शपथ माझी, अरे तुझी तर वाट पाहिलेत लोक कव्हा जातोस म्हणून. कारण या हिंगोली शहराला लागलेला कलंक मित्र हो. या हिंगोली शहरात जुगाराच्या नाव नव्हतं, मटक्याचं नाव नव्हतं, हिंगोली शहरात रेती माफिया नव्हते, तर हिंगोली शहरात या संतोष बांगरना रेती माफिया, जुगाराचे अड्डे, मटक्याचे अड्डे सुरू करण्याचं काम केलेलं आहे. त्याला जर चाप बसवायचा असेल या निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम आमच्या मतदार बांधवांनी करावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलो.
दरम्यान आता राज्यात अनेक ठिकाणी शिवसेना विरुद्ध भाजप असा टोकाचा संघर्ष पाहायला मिळतोय.
जे काही गुन्हे तीनशे दोनचा वगैरे आहे ते टेक्निकल गुन्हे होते. हिंगोली शहरातल्या, हिंगोली जिल्ह्यातल्या माझ्या मायबाप जनतेला माहीत आहे की माझ्यावरती ते खोटे आरोप होते. कोर्टाने ते सिद्ध सुद्धा करून दाखवले. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे मला कन्व्हिशन नाही. मला तानाजीरावला एवढंच सांगायचंय की तुम्ही ज्या पद्धतीनं वाशिम, अकोला या ठिकाणी सापडले त्यावेळेस तुमच्या गाडीचा नंबर एफ I R मध्ये आहे, तुमच्या ड्रायव्हरचं नाव त्या एफ I R मध्ये आहे आणि तुम्हाला तिथलच्या एक कॅबिनेट मंत्र्यानं वाचवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. Santosh Bangar जे काही माझ्यावरती जे गुन्हे आहेत ते तर टेक्निकल आहेत, पण जे तानाजीराव तुमच्यावर जे गुन्हे दाखल आहेत ते मला वाटतंय या ठिकाणचे आहेत, त्या ठिकाणी तुम्ही पकडले गेलते हे मला वाटतंय की सर्व मायबाप जनतेला माहित आहे तुम्ही कुठं कुठं शेण खाल्लेलं आहे. Santosh बांगरवर जे गुन्हे दाखल झाले ते तर या मायबाप जनतेला माहीतच आहे की टेक्निकल होतं, पण तुमच्यावर जे गुन्हे दाखल गुन्हा ते दाखल झाला तिथलच्या एका कॅबिनेट मंत्र्यांनी तुम्हाला बाजूला केलं, त्या ठिकाणी तुम्ही पैशाचा व्यवहार केला आणि त्या ठिकाणी तुमच्या ड्रायव्हरला त्या ठिकाणी तुम्ही अडकवलं. ते एफ I R जर जर काढला तर त्या एफ I R मध्ये तुमच्या ड्रायव्हरचं नाव, तुमच्या गाडीचा नंबर आणि त्या ड्रायव्हरनं सुद्धा तुम्हाला दोन वर्ष ब्लॅकमेल केलं. हे मला वाटतंय आता उगीच बोलायला लावू नये. तुम्ही त्या ठिकाणी गाडीपुऱ्यामध्ये काय करिश्मा केला, गाडीपुऱ्यामध्ये तुम्हाला सांगतो की बाहेरून कुलूप लावलं, नंतर तुम्हाला सांगतो की तुम्ही लोकांचे हातपाय जोडले. तानाजीराव, मला वाटतंय झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवा, आम्हाला बोलायला लावू नका.
दरम्यान आता राज्यात अनेक ठिकाणी शिवसेना विरुद्ध भाजप असा टोकाचा संघर्ष पाहायला मिळतोय. यात हिंगोलीतली टोकाची धग आता शिगेला पोहोचल्याचं दिसून येत आहे. या प्रकरणात आता eknath shinde आणि devendra fadnavis काय पावलं उचलतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हिंगोलीहून ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak.